चौतीस सुटतोय. यात्रेचं मैदान उंबडीकरांचं वर्षातनं एकच मैदान होतं, ती यात्रेची मैदान असतात आणि महिन्याला मैदान असतात, ती वार दिवसाची मैदान असतात. सुटला चौतीस सुटला, चौतीस पळतोय. लढा चालू आहे. अट्टी आणि तटीची बैल पळतात, परंतु नुसती बैल पळून चालत नाही, त्यावरचा ड्रायव्हर तसा लागतोय. अतिशय सुंदर लढत आणि लढत झाली. घ्या बघा पस्तीस लावून घ्या. गाडी क्रमांक चौतीस मध्ये दोघांच्या मध्ये लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच व धावली गाडी संजय पवार उंबरडे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.